BCCI hybrid level 1 Coach ची परीक्षा नॅशनल क्रिकेट अकॅडमी, बेंगलोर येथे पार पडली. त्यामध्ये सोलापूरची स्नेहल प्रमोद जाधव ही पास झाली. अशी परीक्षा पुरुष व महिला गटातून पास होणारी स्नेहल जाधव ही सोलापूर जिल्ह्यातील पहिलीच महिला खेळाडू बनली आहे. स्नेहल सध्या महाराष्ट्र महिला अंडर 19, अंडर 23 व वरिष्ठ गट या तिन्ही निवड समितीमध्ये सदस्य आहे. तिने आत्तापर्यंत खालील वयोगटात चमक दाखवली आहे. महाराष्ट्र व पश्चिम विभागीय मॅचेस 2 वर्ष, महाराष्ट्राकडून 4 वर्ष captaincy, India camp under 19, T20, one day, 2 days and 3 days matches खेळली आहे. पश्चिम भारतीय टीममध्ये 3 वर्षे खेळली आहे. महाराष्ट्राकडून 45 टुर्नामेंट व एकूण 95 मॅचेस खेळली आहे. तिचे सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष दिलीप माने यांनी कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच क्रिकेट संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनीही तिचे अभिनंदन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.